तुमचं वय किती?
75. ए साला कोण परे.
कशा आहात माऊली तुम्ही? यांच्याकडे बघा आणि या बोलू द्या नंतर न, खेळू द्या नंतर न, पण स्टेजवर यायला सुद्धा डेअरिंग लागते. आणि या स्टेजवरती आजी आल्यात, हात वरती करून जोरात टाळ्या वाजवा, हात वरती करून. आजी या, तुम्ही तर निवडून आल्यासारखं लगेच असं. हा बरोबर पाहिजे, करायला पाहिजे, करायला पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या, मी पण त्यांचे आभार मानायला पाहिजे. म्हणजे ही जुनी संस्कृती आहे, लक्षात ठेवा. आणि ही लोप पावत चालली आता. एकमेकांचा आदर करणं लोकांनी कमी केलंय, पण यांनी तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानले. जरा जोरात टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. हा.
ए साला कोण परे.
आधीच आहे ना, आमच्या परळीचं नाव लय खराब झाले. मी बीडचा आहे, परळीचा. आमचा कार्यक्रम नगरमध्ये होता, मग तुमचं कार्यक्रम परळीमध्ये होता. तुमच्यासारखे तिथे अँकर होते, म्हणजे आयोजकांमधलेच नाही का. तर ते कार्यक्रम सुरू होताना ज्यावेळेस माझा सत्कार वगैरे झाला, त्यांनी विचारलं, मग गमतीत विचारलं त्यांनी, तुम्ही परळीकर म्हणजे परळी वैजनाथचे आहेत का? मी म्हणलं हो, मी परळी वैजनाथचा आहे. नाही म्हणले, आम्ही आयोजक मंडळी आहोत, आमच्याकडून चुकून माकून काही चूक झाली तर तेवढा राग मानू नका, बाकी काही नाही. म्हणजे एवढं नाव आमच्या परळीचं खराब झालंय. पण असू द्या, सगळे दिवस सारखे नसतात, काही सासूचे काही सुनेचे असतात. पण माझं तसं काही नाही आणि परळीचंही आमचं तसं काही नाही. पण मी कला क्षेत्रामधला माणूस आहे, म्हणलं त्यांना माझं काही नाही बाबा, तुमचं जसं असेल तसं आपण करू. हां बोला बिंदास आता.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? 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 ए साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं बया बया, फक्त खोटं बोलायचं नाही. तुमचं वय किती?
75.
चुकीचं. खोट. हा
आधार कार्डावर आहे.
नाही नाही, तुम्हाला इथून पुढं कुणी वय विचारलं काय सांगायचं? आत्ता 14 संपलं.
खोट.
किती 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 संपले म्हणून सांगायचं?
माझं वय 70 संपलं.
नाही, आजपासून मी सांगतोय म्हणून किती सांगायचं? 14 संपलंय.
तुम्ही सांगितलं ना खोटं बोलायचं ना.
ऐ मेरी जोहरा जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. ऐ मेरी जोहरा जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान.
एक उखाणा घे.
नाही, थांबा आधी. बिचारी स्टेजवर आली. खरं बघा, आता आता बऱ्याच जणींना आता अवघड थोडंसं वाटेल. बिचारी स्टेजवर आली, अजून खेळते गेममध्ये, एवढं वय झालं, 70-75 वय, पण अजून सुद्धा पदर डोक्यावरचा खाली सरकू दिला नाही. आणि तुमच्या किती जणींच्या डोक्यावर पदर आहे तुम्हीच बघा. मी कुणाला म्हणत नाही घ्या म्हणून. घ्या एक उखाणा, त्यांना उखाणा घ्यायचा आहे. तुमचं नाव काय आजी?
कुसुम बजरंग चौगले.
जोरदार टाळ्या कुसुमताईंसाठी झाल्या पाहिजे.
बोला बजरंगाची कमाल, हमाल दे धमाल, हमाल दे धमाल. बोला बजरंगाची कमाल, हमाल दे धमाल.
तुमच्या मिस्टरांचं नाव बजरंग आहे, त्याला लय लवकर गाणे आठवते. हां.
माझ्या लेकी सुना पण आहेत.
असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, खेळू द्या त्यांना पण. हां, घ्या उखाणा, तुम्हाला उखाणा घ्यायचा आहे ना.
काय नावाची आवय, सण मोर भावय, सणामोरचा दिवा, बेंदूर आला नवा, बेंद्राची मळते कणिक, पंचमी आली अनिक, पंचमीचं काढते नाग, गणुबाला आला राग, गणुबाची काढते खीर, गौरी म्हणते भाजी चीर, गौरीचं घेते दोर, दसरा आला मोहर, दसऱ्याची बांधते गाठी, शिलंगणान केली दाटी, शिलंगणाचं घेतं सोनं, दिवाळीन केलं येणं, दिवाळीची ओवाळतो पंचारती, सकरात आली नेमती, सकरातीचा पुस्तक वौसा, नव्याची पुणी म्हणते मला मधीच घावसा, नव्याच्या पुनवीचं फुजलं नवं, शिमगा म्हणतोय आम्ही कुठं जावं, शिमग्यान मारली बॉम्ब, पाडवा म्हणतोय आलो थांब, पाडव्याच्या उभारल्या गुड्या, आकितीनं ठोकल्या उड्या, आकितीचा पुस्तक आरावा करावा, बजरंगांचं नाव घेऊस तर दम धरावा.
हो हो, बजरंगाचं नाव घेऊस तर दम धरावा. आणि खर तर मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं, पण मराठी सण जेवढी आहेत तेवढी या कुसुमाजींनी त्याच्यामध्ये आणली. एकदा जोरात टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. हा, आता तुम्ही आहे ना, तुम्हाला फायनल मध्ये खेळायचंय का?
खेळायचं.
खेळायचंय, खेळायचंयच म्हण बाबा.
असं द्या, घेणार घेणार, मी फायनलला त्यांना घेणार. आणि दुसरी गोष्ट, आज जो कार्यक्रम आपल्या लिंगायत बोर्डिंगनं आयोजित केलेला आहे त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
मला अगदी छान वाटते. माझ्या लग्नाला 51 वर्ष झाली. जवळजवळ 45 वर्षापर्यंत लिंगायत बोर्डिंग कुठं आहे हे माहिती नव्हतं. आम्ही सांगलवाडीत राहतोय, माझं माहेर बागणी आहे, सांगलवाडीत राहते, पण लिंगायत बोर्डिंग कुठं आहे ते माहीत नव्हतं. पण आमच्या या लेकी सुना हे जी मंडळी आहेत ना, त्यांनी चांगलं सांगून तिथं ते मध्ये काय झालं की शिवलीला अमृतचं पारायण, बसवचन, हे आमच्या भाचे आहेत, आमच्या जावेचे आहेत, पण आमचे पण आहेत ना.
हा हा.
सगळं म्हणजे सांगतात, सगळं सांगतात, या म्हणतात, येतात. आमच्या लेकी सुना जावा म्हणून सांगतात. आणि मोबाईल नाही, मग ते मोबाईल आले की आम्हाला सांगतात तुम्ही जावा.
तुमच्याकडे मोबाईल नाही? बरं, ठीक आहे.
लक्षात राहत नाही हो, पडत्यात मोबाईल म्हणून घेत नाही.
बर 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 बर. म्हणजे लिंगायत बोर्डिंगचं काम एवढं चांगलं चालू आहे आता की सगळ्यांना गावागावापर्यंत पोहोचलेत आणि आपल्या समाजाला एकत्र आणण्याचं काम लिंगायत बोर्डिंग करतंय. हे या आजींच्या सांगण्यावरनं त्याची प्रचिती येते की तुम्ही कुठपर्यंत तुमचं काम पोहोचले. एकदा लिंगायत बोर्डिंगसाठी हात वरती करून जोरात टाळ्या वाजवा. आणि तुम्ही कार्यक्रमात आलात, तुम्ही छान बोललात, म्हणून तुम्हाला ही सुंदर अशी गिफ्ट भेटवस्तू. तरी तुम्ही फायनलमध्ये खेळणार आहे, त्यांना फायनलला घ्या. जावा खाली आता वहिनी.